CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कुंभमेळ्यातुन परतनाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्सचा देवलापारमध्ये अपघात. काही प्रवाशी काचा फुटून बाहेर फेकल्या गेले तर रक्तबंबाळ प्रवाशांचा वेदनेने आक्रांत. काशीहून गावी परतीच्या प्रवासावर निघालेल्या यात्रेकरूंच्या गाडीला आज पहाटे दिनांक दहा फेब्रुवारी रोजी देवलापार येथे अपघात झालाय. देवलापार येथे महामार्गावर बेशिस्तपणे उभ्या असलेल्या ट्रकला प्रवाशी टेम्पो ट्रॅव्हल्सने मागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भयानक होती की टेम्पो ट्रॅव्हल्सचा समोरील भाग चकणाचूर झाला. रायपूर कर्नाटक येथील सुनील मार्तंडराव जोशी, त्यांचा परिवार व मित्रमंडळी चार फेब्रुवारी रोजी कुंभमेळा प्रयागराज, अयोध्या आणि काशी येथे दर्शनासाठी गेले होते. परत येताना दिनांक दहा फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजताच्या दरम्यान देवलापार येथे महामार्गावर ट्रक क्रमांक एम पी वीस झेड क्यू चौसष्ट शहात्तर हा कोणताही इंडिकेटर चालू न ठेवता रोडवर उभा होता. टेम्पो ट्रॅव्हल्स क्रमांक के ए तेरा बी पंच्याहत्तर पंधरा हा वेगात येत असल्याने रोडवर उभा असलेला ट्रक दिसला नाही. त्यामुळे टेम्पो ट्रॅव्हल त्या ट्रकवर जोराने आदळली. धडक इतकी जोरदार होती की ट्रॅव्हल्समधील काही प्रवाशी काचा फुटून बाहेर फेकल्या गेले तर काही प्रवाशी रक्ताच्या थारोळ्यात पडून मदतीसाठी हात मागत होते. या अपघातात चालकासह अनेक प्रवाशी जखमी झाले. यात मधुसूदन शामराव गोनवार वय पंचावन्न वर्ष, विठ्ठल भीमसेनराव कुलकर्णी वय पंचावन्न वर्ष व चालक राकेश शेषन हे तिघेही अत्यंत गंभीर अवस्थेत असून त्यांना तातडीने नागपूरला हलवण्यात आले. अन्य जखमींमध्ये सुनील मार्तंडराव जोशी वय पंचावन्न, त्यांची पत्नी सु सुमा सुनील जोशी वय अठ्ठेचाळीस, रमादेवी विठ्ठल कुलकर्णी वय अठ्ठेचाळीस, सीता व्यंकटेश कोलार वय पन्नास, नरसिंहा पांडुरंग राव वय पंचावन्न, अक्षय कृष्णा हेच वय एकवीस वर्ष, कृष्णा हेच वय पंचावन्न यांचाही समावेश आहे. देवलापार पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा नोंद केला असून त्याचा शोध घेणे अद्याप चालू आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.